नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. PM पोषण अंतर्गत आपण दरवर्षी जो डेली डाटा मोबाईलमध्ये भरतो त्याचा पट वर्षाच्या सुरुवातीला कशाप्रकारे अपडेट करायचं याविषयीची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली. तर या व्हिडिओमध्ये आपण एकदा माहिती अपडेट केल्यानंतर जर आपल्याला त्यामध्ये बदल करावयाचा असेल आणि आपण डाटा फायनलाइज केला असेल तर तो कशाप्रकारे पुन्हा हा पट अपडेट करायचा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केलं तर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे MDM portal आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर हे जे पहिली लिंक आहे ते education.maharashtra.gov.in त्या लिंकला क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला PM पोषण लॉग इनचा एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला क्लिक करा आणि त्यानंतर इथं आपल्याला लॉग इनचं पेज ओपन होईल. पूर्वीप्रमाणेच इथं युजर ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर पहिली हा एक बॉक्स येतोय, तो चेक बॉक्स क्लिक करा, सबमिट करा. त्यानंतर आपल्याला भरलेल्या दिवसांची माहितीचा डाटा दिसेल. आता आपल्याला माहिती अपडेट करायची आहे, पट पुन्हा एकदा अपडेट करायचा आहे. यासाठी आपल्याला एनरोलमेंटमध्ये जायचं आहे. एनरोलमेंटमध्ये गेल्यानंतर एनरोलमेंटला पुन्हा टच करा. या ठिकाणी तुम्हाला जो आपला पूर्वीचा आता आपण भरलेला पट आहे तो भरलेला पट दिसेल. आता त्यामध्ये बदल आपल्याला इथून करता येत नाही. तर जर आपल्याला हा पट बदलायचा असेल तर रिक्वेस्ट टू रिटर्न ह्या जी टॅब आहे या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर send request to return this screen, त्यानंतर ओके करा. आपली जी रिक्वेस्ट आहे ती रिक्वेस्ट तालुका लॉग इनला जाणार आहे आणि तालुका लॉग इनचं काम करणाऱ्या व्यक्तीकडून आपल्याला ते पुन्हा अप्रूव्ह करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा पट बदलता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा पट बदलू शकतो. जर आपण हा डाटा फायनलाइज केला नसेल आणि फक्त अपडेट केला असेल तर तुम्ही आता ही प्रोसेस न करता सुद्धा आपल्याला हा जो पट आहे तो पट बदलता येतो. अशा प्रकारे आपण एकदा अपडेट केलेला पट पुन्हा अपडेट करण्यासाठी आपल्या लॉग इनमधून जे रिक्वेस्ट टू रिटर्नचा टॅब आहे तिच्यावरून आपल्याला रिक्वेस्ट पाठवावी लागेल. त्यानंतर तालुका लॉग इनवरून आपल्याला ही रिक्वेस्ट अप्रूव्ह झाल्यानंतर पुन्हा एकदा पट बदलता येतो. अशा प्रकारे आपण आपला पट अपडेट करू शकतो. धन्यवाद.